नमस्कार, Rahi Rangoli and art YouTube चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. तर नेहमीप्रमाणेच आज मी घेऊन आले आहे सुंदर आणि सोपी रांगोळी. तर आजची रांगोळी बॉर्डर रांगोळी आहे आणि आजची एक रांगोळी एक खास रांगोळी आहे. तर मला एका ताईंनी कमेंट करून सांगितलं होतं की तुमचा व्हिडिओ नीट दिसत नाही किंवा मग तुम्ही कशी रांगोळी काढली आहे ती व्यवस्थित दिसत नाही. त्यासाठी हा ह्या रांगोळीचा व्हिडिओ मी पुन्हा टाकते. मी एक काडीच्या साहाय्याने बॉर्डर रांगोळी असा एक व्हिडिओ टाकला होता. तर त्यावरती एक अंजली जोशीताई यांची मला एक कमेंट आली होती की तुम्ही तुमचा व्हिडिओ दिसत नाही व्यवस्थित, तुमचा फक्त हात हालताना दिसतो. तर कसं असतं की व्हिडिओ खूप मोठा झाला तर कोणी बघत नाही, मग त्यासाठी मग फास्ट केलेला असतो व्हिडिओ, किंवा तेव्हा तो व्हिडिओ काढला तेव्हा माझा जरा मोबाईलचा स्टँड आहे तो खराब झाला होता, त्यामुळे तो व्हिडिओ व्यवस्थित आलेला नाही. तर त्यासाठी मी हा पुन्हा तुम्हाला त्यांच्यासाठी मी खास हा व्हिडिओ टाकलेला आहे. तर एकदम सोपी आहे बघा ही रांगोळी. पहिल्या सुरुवातीला आपण डॉट काढून घ्यायचे आहेत सफेद रांगोळीने आणि त्यानंतर मग माचीच्या काडीने मी ते त्याला फुलांचा आकार दिलेला आहे बघा. आणि मग एक वेल काढलेली आहे, तर ते हिरव्या रंगामध्ये थोडासा काळा रंग मिक्स करून ती वेल काढली आहे. नंतर फुलांमध्ये मध्ये मध्ये मी लाल रंगाचे डॉट दिलेत बघा, त्यामुळे आणखी एक म्हणजे फुलांना उठाव येतो. तर सुंदर अशी रांगोळी आहे. नंतर मग त्या वेलीला मी पानंसुद्धा काढलेली आहे. थोडंसं लाईट हिरवा कलर, पॅरेट कलर घेतलेला आहे पानांसाठी आणि काडीच्या साहाय्याने त्याला पानाचा आकार दिलेला आहे. आणि थोडंसं पुढे येलो रंग टाकलेला आहे बघा. तर अगदी पटकन होणारी रांगोळी आहे आणि अगदी खूप सुंदर पण दिसते. आणि एक एक पाना फुलांची जशी वेल असते ना त्याप्रमाणे कल्पना करून ही रांगोळी काढलेली आहे आणि अगदी पटकन होणारी रांगोळी आहे. नंतर मग मी त्या वेलीला कळ्यासुद्धा काढलेल्या आहेत बघा. हिरव्या रंगाने थोडेसे त्या देठ काढून आणि नंतर मग त्याला कळ्या काढलेल्या आहेत. आणि हा व्हिडिओ मी एकदम स्लो ठेवलेला आहे, त्यामुळे कसं की रांगोळी काढायची असेल तर ती बघून तुम्हाला तशी आहे जशीची आहे जशी आहे तशी रांगोळी काढता यावी हा असा एक माझा उद्देश आहे. आणि त्या ताईंनी जसं मला सांगितलं की दिसत नाही, फक्त हात हलताना दिसतो आणि व्यवस्थित मग तुम्ही कशी काढलेली आहे रांगोळी, ती रांगोळी आम्हाला दिसत नाही, त्यासाठी मी थोडा स्लो व्हिडिओ केलेला आहे. आणि म्हणजे बघणाऱ्याला पण ती रांगोळी काढता येईल किंवा तसं बघून काढता येईल, त्यासाठी मी हा व्हिडिओ एकदा थोडासा स्लो करून टाकलेला आहे. अगदी पटकन होते, पाच ते दहा मिनटामध्ये, पाच मिनटात, पाच सहा मिनटामध्ये ही रांगोळी काढून होते. आता मी इथे पाचच फुलं काढून दाखवलेली आहे. आता आपण जसं दरवाजाचं अंतर असेल त्याप्रमाणे काढायची आहे रांगोळी. आता त्या वेलीला मी कळ्यासुद्धा काढलेल्या आहेत बघा, डार्क हिरव्या रंगाने त्याचे देठ काढलेत. नंतर मग एक कळ्यांचे डॉट दिलेले आहेत तिथे. खूप सुंदर आहे. माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितला किंवा तुम्ही माझा व्हिडिओ बघता त्यावर तर लाईक करत जा, कमेंट करत जा आणि मला सांगत जा तुमच्या काही सूचना असतील, जसं की त्या अंजलीताईंनी मला सांगितलं. धन्यवाद.